मित्रांनो, स्वागत आहे तुमचं रोजगार वार्ता यूट्यूब चॅनलवरती. काल न्यूजपेपरला जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेची जाहिरात आउट झाली होती 220 पदांची क्लेरिकल पदासाठी. ती जाहिरात ऑफिशियली कालच्या डेटला त्यांनी दिलेली आहे. जवळपास 220 पदे आहेत, ग्रॅज्युएशन प्लस 50% मार्क. त्याचबरोबर ज्यांचं कोणाचं BE computer आणि BSc computer science झालेलं आहे आणि ॲग्रीची पदवी आहे, त्यांच्यासाठी थोडी त्यामध्ये शिथिलता देण्यात आलेली आहे. जरी कोणी एक ज्यांचे कोणाचे ग्रॅज्युएशन प्लस 50% मार्क्स असतील, त्यांनी 100% जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या क्लेरिकल पदासाठी अर्ज करावा. आपला जो काही रेग्युलर सिलेबस राहतो आहे सरळ सेवा भरतीचा, तोच सिलेबस राहील. तरी जे कोणी क्वालिफाय असतील त्यांनी 100% अर्ज करावा. ही चांगली संधी आहे, कारण क्लेरिकल पदाच्या 220पेक्षा जास्त जागा म्हटलं तरी भरपूर मोठी ॲडव्हर्टाईज आहे. जे कोणी सध्या स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. तसेच आपल्या नवीन नवीन सरकारी जाहिरातीसाठी आपले रोजगार वार्ता यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.